बहिणीची असते भावावर अतूट माया, मिळो त्याला नेहमी अशीच प्रेमाची छाया. भावाची असते बहिणीला साथ, मदतीला देतो नेहमी. भाऊबीजेच्या सणाचा उत्साह असाच कायम राहावा. प्रत्येक बहिणीच्या पाठीशी एकतरी डोंगरासारखा खंबीर भाऊ असावा. भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ आहे भाऊबीजेचा. तर ताईंनो, हे आहे माझ्या नंदेचे मिस्टर भैया. त्यांची ओवाळी पहिल्यांदा झाली पुण्यातच. इकडं मला घरी जायचं होतं माहेरी, मग आधी त्यांची ओवाळी करून घेतली भाऊबीजेची आणि ताईंनी पण नितीनला ओवाळून घेतलं. आणि हे बघा, हे कसे माझ्या पाया पडत होते. ताईंनी पण ओवाळी केली नितीनची. आणि तिथून मग आत्यांनी नानांना ओवाळलं, म्हणजे माझ्या पप्पांना ओवाळलं, माझ्या सासूबाईंनी. आणि मग निघालो आम्ही गावी. तर मला घ्यायला किरण भाई आणि नाना आले होते, कारण की नितीन बोलले की मी येणार नाही आहे दिवाळीला, त्यामुळं मग ते दोघंजण आले. मग ताई आम्ही सगळे निघालो गावाकडं जायला. हा वाघोलीमधला एरिया आहे. इकडनं वाघोली, नंतरून कारेगाव, कोरेगाव, शिक्रापूर असं तिकडचं त्या साईडने जातो आम्ही. मग पुढं शिरूर, सुपा, नगर. तर हे बघा, इकडं आयुष कसे झोपलेले होते मागं, त्या दोघांना मागं टाकलेलं होतं. आणि ताई, मी आणि माझं बच्चू छोटा, आत्या, आम्ही. आणि हे सुप्याचा परिसर बघा, सुपामध्ये खूप छान हार वगैरे भेटत्या, मस्त लावलं असतं. तिथून जाताना भारी वाटतं.
गजरे वगैरे किती भारी. थांबलं.
आणि हे नगरच्या मागचं आहे बरं का जरा, तिथं डोंगर वगैरे भारी दिसत होतं. पावसामुळे एकदम हिरवं हिरवं झालेलं होतं. आणि वरती बघा ना कसं ढग वगैरे किती भारी दिसतंय. नाना मॅच बघत होते त्या दिवशी, बहुतेक मॅच होती. आणि प्रेम फुल झोपेत होता. नानाने त्याला पुढं घेतलेलं होतं बसून, तो त्यांच्या मांडीवरच झोपलेला होता. आणि आम्ही काही नगरमध्ये जात नाही, नगरच्या साईडने इकडनंच परत राहुरी राहता मार्गे येतो. म्हणजे किरण बहीण ते जर आले तर आम्ही त्या मार्गे येतो, आणि जर नितीन आम्ही जर गेलो ना तर आम्ही गंगापूर तिकडनं जातो, गंगापूर वैजापूर तसं जातो. आणि आता तर रस्ते खूपच खराब झाले. आता तर शिर्डी मार्गे पण रस्ता खूप खराब आहे आणि गंगापूर मार्गे पण खूप खराब आहे. त्यामुळे नितीन बोलले की आता जाताना आपण संगमनेर त्या साईडने जायचं, कारण की इकडनं रस्ता इतका खराब आहे ना, तर जायला खूप वेळ लागतो, चार पाच तास निघून जाता. आणि त्याच्यामध्ये ती गाडी पण बसून बसून खूप मग बोर होऊन जातं प्रेमला पण. त्यामुळे आता ठरवलं आहे आम्ही की तिकडनं जायचंच नाही, आपण संगमनेर मार्गे तिकडनं जायचं, गावाकडे जायचं असेल तर.
पैसे
सगळे तसेच केले बिगर टोप्याचेच.
टोप्या टोप्या कुठून आणू? टोप्या आहे का? हे डबल डबल करते आहे कोणी कोणी.
दोन दिवे करीत्या.
ते नाही ग, हे ओवाळायचं.
पेढे बिडे आणायचे ना.
केळीच खात राहत्या. हे प्याऱ्याचा वास खरंच तसाच राहिला, पण तिने पाहता बरं आहे आता घरी.
मा उपवास.
काय नाही, काय खाल्लं नाही बत्ताशी थोडीच उपवास होतो का मग.
बत्ताशे. मग
काय टाकतात साखर, लिंबू ते.
दोन आहे बघ असे.
नाही नाही.
मग बरं वाटलं या नोटीस बस नाही.
आता
तर आधी ओवाळलं तो अण्णा भाऊ, नंतरून दादा आणि मग दादानंतर किरण भाऊला ओवाळलं, नानांना ओवाळलं. सगळ्यांची ओवाळी झाली आणि आई बनत होती. आई म्हणजे दादांनी साडी आणली होती माझ्यासाठी, तर मग तो साडी देत होता. आणि मी सांगितलेलं होतं बरं का की मला साडी नाही घ्यायची ह्या वर्षी, कारण की मला इतक्या साड्या आहे ना त्या घालणं पण होत नाही, काहीच नाही. त्यामुळं तरी पण त्या आईने साडी आणलीच माझ्यासाठी. दादा बोलला की सगळ्यांनी घेतली मग तुला नको का.
मी त्याच्यात सांगते का मग तोडला ना प्रेमाने.
ट्रायपॉड नाही आणला तू? <coughs> तोडला का बरं?
अरे त्यांनी त्या दिवशी आपटून टाकलं त्याच्या बाद दिव्या पुढे जात होती. हो हो हे घे. बाबू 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 मोबाईल ये ठेव. मस्त आहे का? डायरेक्ट हेच आणलं काय? काय ते राजहंस.
राजहंस.
राजहंस या राजहंस.
पाय पडू द्या. अरे कर मग.
दाखवून घे, दाखव दाखवून घे, दाखव दाखव लवकर.
पाचशे रुपये जाऊ दे, चलताय पाचशे रुपये भी चलताय.
आणि मी आधी अण्णा भाऊला ओवाळलं ना, त्यांनी मला पाचशे रुपये टाकले होते बरं का. तर किरण भाऊ बसलेला होता व्हिडिओ काढत, त्याला म्हटलं पाचशे रुपये दिल्याशिवाय म्हणजे ह्या नोटीस टाकल्याशिवाय कोणी उठायचंच नाही म्हटलं माझ्यापासून. तर त्यांनी पण मला खरंच पाचशे रुपयेच टाकले. आणि आमची खूप मजाक मस्ती चालती बरं का, कारण की दादा काही दहावीनंतर बाहेर गेला त्याच्यामुळे त्याचं आणि माझं काही एवढं हे नाही. पण मग किरण भाऊ मीच राहायचे घरी, त्याच्यामुळे आमचं चालायचं कायमच दोघांचं धिंगा मस्ती, भांडणं पण व्हायचे, परत गोड पण व्हायचं आम्ही लगेच, कारण की मी सगळ्यात लहान, दादा मोठा, मग किरण भाऊ मग मी ना, त्याच्यामुळं मग आम्ही दोघं होतो. नंतर दादा बाहेर शिकायला गेला, त्याच्यामुळे तो बाहेरच राहिला जास्त, त्याच्यामुळे एवढा बॉन्ड नाही आमचा. आणि भावांची ओवाळी झाली आणि नंतर वहिनी, ह्या मोठ्या वहिनी माझ्या, तर यांच्याकडं भावांच्या बायकांना पण ओवाळलं जातं वाटतं. तर मग त्या म्हणत होत्या की ताई तुम्ही आम्हाला ओवाळा, आम्ही तुम्हाला ओवाळू.
हे पण लावलं
त्याच्यामुळं
काय लावत करते ना.
आता ते माहित नाही करतात ते पण मला नाही माहिती बरं का.
काय म्हणत असं वेगळं असं.
येडा पिडा जाओ माझ्या.
बळीचे राजे. हा ते म्हणते मी त्यांना.
मग मला येऊ
तुम्हाला तर टाका पैसे. शंभर रुपये दिले तुम्ही.
कॅश तेवढेच होते हो, फोन पे करायला
काय शंभर फोन पे करा.
अय, पाया पडायला कोण येणार आहे?
मी त्यांना ओळख पडते ना.
डबल नाही बा. आली आली आली.
आली ग बाई.
ते ठेवून दे.
आणि ह्या छोट्या वहिनी कल्याणी वहिनी, ह्या किरण भाऊची बायको, यांचं आताच लग्न झालं आहे एप्रिलमध्ये.
बसून आणल्या फिरक्या त्यांना.
आणल्या बसून तिला तिला जाऊन बळीचे राजे असं वहिनी म्हणायला लावलं मला. परत वहिनी म्हणते मला नाही म्हणली. दोनशे रुपये, दोनशे.
शिट्ट करावं लागतं का? तसं नका तोडू नको ठेवू ते.
नाकाच्या लावून.
बस ना ते आता. नको काढू.
बसता बसता
नाही, नको काढू ते. हं?
जास्त व्हिडिओ दाखवले बरं झालं, काहीतरी कमी मला. याचे नका रे वहिनी,
बसव ते.
दिव्याच्या पुढं कर.
मागच्या फॅनने होते पण.
पण परी लागल ना आता. हे बाई, इजलाच पाहतो.
इजला. जाऊ दे,
पुढं वाढ ना ताडे.
ते बसव.
फॅन चालू आहे ना.
ते खाली पडले ते बसव त्याच्यात.
बाहेरून हवा येऊ राहिली.
किती पाया पडत
का ग बांगड्या दिल्या नाही त्यांना?
जरा हे एका हातातल्या आणि हे एका हातातल्या.
काय रे?
जाऊ दे बाई.
आता आता आता.
तुम्ही बाबा, मी त्याला धरते. जाऊ जरा छान.
वहिनी येईल. जमलं. अहो म्हणजे ना या छोट्या छोट्या एक हे होतं आणि मोठ्या मोठ्या चार आणि छोट्या चार
घाला घाला घाला.
जाईना ना.
तिथं असं दाबा ना.
हा गेलं गेलं. हम्म. दाता
दोन दोन घाला
जाता येते आपण ते पण आपण
घेस तो मागे सर बागे.
होत्या बऱ्याचशा डिझाईन, पण नाही आवडल्या मला.
तिथं दारावर आल्या होत्या का? का तुम्ही गेले?
खाली आल्या होत्या, मी गेले लई होत्या त्या, पण मला एक डिझाईन आवडली.
तुला नाही आल्या?
विचारा.
आणि मला तर दोन सहाच्या मोठ्या भारी लागल्या आणि दोन चारच्या छोट्या भारी लागल्या.
मग दोन चार त्या घ्यायच्या ना, ते येतील नंतर.
नाही घेतल्या मला, घेतल्याच नाही मला.
आल्या असत्या नंतर.
असं इथे असं करून मग घे जरा.
छान दिसतात.
हम्म.
छान दिसतंय ना, आहे की नाही?
हा, सेट मध्ये पण.
आणि ही आवनी हे दुसऱ्या दिवशी आली होती मी गेल्यानंतर जेऊरवरून ना, प्रेमूला ओवाळायला आली होती. म्हटलं तुझे इकडं माझं बे बाळ लहान आहे, म्हटलं मी काही येणार नाही तिकडं. मग तेच आले होते, पूजा भाऊजी आवनी अशा आले आणि मग प्रेमूला ओवाळून घेतलं. ति तिने घातलेला ड्रेस तर मीच घेतलेला आहे बरं का. किती भारी त्याचं आणि तिचं लय जमतं बरं का. प्रेमला खूप आनंद होतो तिचा आल्यावर. आणि तीच चालू होतं काकी मला तोच तू आणलेला ड्रेस दे घालायला, आणि तोच घातला तिने. आणि प्रेमूला त्यांनी आणलेला होता तो पॅन्ट त्यांनी घातली नाही, कारण की त्याला नाही म्हणजे आलीच नाही ती पॅन्ट, थोडी मोठी झाली. मग त्यांनी दुसरीच पॅन्ट घातली. आणि त्याचा हट्ट असतो जे घालायचं तेच घालायचं. आणि आवनीला दोन ड्रेस घेतलेले होते, तर दुसरा ड्रेस दिला त्यांनी तिला. आणि आमच्याकडनं कोणाकडनं ओवाळायचं नव्हतं त्याला. तो बोलत होता की नाही आवनी येईल आणि मग मी तीच मला ओवाळेल. आणि बघ कसं मस्त पाया वगैरे पडतोय तिच्यावाल्या.
येत आहे का चांगली? थांबा, आवणी झालं का मग ओवाळा.
आणि नंतर वंशूला ओवाळलं तिने. हा व्हिडिओ कोणी काढला मला माहीत नाही, बहुतेक आडवा नाही काढला म्हणून तो तसं दिसतंय. तर वंशूला ओवाळला आणि त्यात प्रेमच चालू होतं की मी पण ओवाळतो त्याला, आवनी कशी ओवाळती मग मी पण ओवाळणार वंशूला. आणि त्याला काही बसता येत नाही, आम्हाला बाहेर पण जायचं होतं, त्यामुळं आई बसली ती वंशूला घेऊन आणि मी आवरत होते, त्यामुळे तो व्हिडिओ तसा घेतला आहे तो बहुतेक पूजाने घेतला, म्हणजे माझ्या जावेने घेतला का काय माहीत नाही मला. चला तर ताईंनो, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय. श्री स्वामी समर्थ.